अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावच्या बाजारपेठेला चालना मिळावी, बाजारपेठेची भरभराट व्हावी, तसेच तालुक्यातील बचत गटातील महिला, छोटे मोठे दुकानदार, व्यापारी वर्ग यांना एक हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी, विद्यार्थ्यांना आपले कलागुण सादर करता यावे यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध व्हावे या हेतूने कोपरगाव येथील प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट गोदाकाठ महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाच्या सुरुवातीला कोपरगाव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष कैलासवासी स्वप्नील निखाडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. गोदाकाठ महोत्सवाच्या पहिल्या दिवशी कोपरगाव मतदारसंघातील जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, आशा सेविका, लाडकी बहीण योजनेसाठी मदत करणाऱ्या स्वयंसेविका यांचा सन्मान करण्यात आला. तसेच शालेय विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी कलागुण सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार आशुतोष काळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी विविध स्टॉलला भेटी दिल्या आहेत. यावेळी तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, कृषी अधिकारी मनोज सोनवणे, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमशेठ बागरेजा, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण, गौतम सहकारी बँकेचे चेअरमन संजय आगवन, कोपरगाव जिनिंग व प्रेसिंग सोसायटीचे चेअरमन गोरक्षनाथ जामदार, पद्मविभूषण शरदचंद्र पवार साहेब नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन देवेन रोहमारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती गोवर्धन परजणे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे व्हाईस चेअरमन, संचालक, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक आदी उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
कालच आपल्या सर्वांचे तरुण सहकारी कोपरगाव नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नीलजी निखाडे यांचं आकस्मिक निधन झालं आणि काल अंत्यविधी देखील पार पडला. कोपरगावमध्ये आल्यानंतर ते अजूनही वेगळी शांतता या ठिकाणी जाणवते.
आणि की बातमी अजूनही न पटण्यासारखी आहे. आणि म्हणून गोदाकाठमध्ये येत असताना आज कुठल्याही प्रकारचं गाजावाजा किंवा मिरवणूक न काढता आपण दरवर्षी कार्यक्रम घेत असतो आणि म्हणून आपण त्याचं उद्घाटन साध्या पद्धतीने केलेलं आहे. या गोदाकाठ महोत्सवामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. गेले अकरा वर्ष, अकरा वर्ष का बारा वर्ष आणि बारावा आहे, अकरावा आहे, सॉरी अकरावा. गेले अकरा वर्ष आपण गोदाकाठ महोत्सव आयोजित करतोय आणि दरवर्षी ज्याची उलाढाल त्याच्यामध्ये वाढ होत असते. नवीन नवीन लोक आपल्याला या ठिकाणी त्यांचा माल विकण्यासाठी प्रदर्शित करत असतात आणि दरवेळेस काहीतरी नवीन त्या ठिकाणी बघायला मिळतं. आणि हे तीन दिवस आपण सर्वजण आहे तिथं चूल बंद करून या ठिकाणी उपस्थित असतात आणि म्हणून या गोदाकाठ महोत्सवाची आपण सर्वजण आवर्जून वाट पाहता. या निमित्ताने आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. या मागच्या वर्षी विधानसभेची निवडणूक दोन हजार चोवीस या वर्षामध्ये झाली आणि त्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपण सर्वांनी खऱ्या अर्थाने मला काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी झटून काम केलं आणि आपल्याला विजय मिळाला. त्यावेळेस आठशे मतं आणि आता एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मतं, हा फार मोठा फरक झालेला आहे. आठशे मतांनी निवडून येत असताना तेवढी जबाबदारी होती आणि आता तर जबाबदारी जास्तीची वाढलेली. आता काही कोणाला बोलायची संधी नाही, कुठल्याही गावाला बोलायची संधी नाही, सगळ्यांनी भरभरून दिलेले आहे. आता मलाही त्या पद्धतीने भरभरून देण्यासाठी तर जर मागे बारा तास काम करत असेल तर आता चौदा, सोळा, अठरा, वीस तास कसं काम करता येईल याचा प्रयत्न करावा लागणार. एवढा मोठा बोजा आपल्या सर्वांचा माझ्यावर आहे, बरोबर आहे का?
त्याच्यामुळं निश्चितपणाने आपले प्रश्न अधिकचे सोडवण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करतच राहील. आपल्याला महत्त्वाचं म्हणजे एम I D सीचा प्रश्न, ज्याच्या माध्यमातून रोजगार कसा उपलब्ध होईल, आपल्या शहराला तालुक्याला आर्थिक चालना कशी मिळेल, हा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी गरजेचा प्रश्न आहे आणि तो प्रामुख्याने कसा मार्गी लागेल यासाठी माझे प्रयत्न राहतील, एवढंच या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगतो. बाकीचे भरपूर प्रत्येक गावाचे प्रश्न आहे, इरिगेशनचे प्रश्न आहे, परंतु हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तो जे जे विषय या निवडणुकीमध्ये किंवा मागच्या निवडणुकीमध्ये सांगितले, बरेचसे काही प्रश्न मागच्या पाच वर्षामध्ये मिटले असतील, परंतु भरपूर प्रश्न बाकी आहेत. त्या प्रश्नांमधले बरेच प्रश्न या पंचवार्षिकमध्ये सोडवण्यासाठी माझे प्रयत्न असतील. परंतु मागच्या पाच वर्षामध्ये आपण पाहिलं कोविडची महामारी होती, आपले दोन सरकार एकदा बदललं, एकाच पंचवार्षिकमध्ये सत्ताधारी पण बघायला मिळालं आणि विरोधी पण कसं असतं ते बघायला मिळालं. या पाच वर्षामध्ये आपल्याला माहिती सत्ताधारी पक्ष पाच वर्ष आपण राहणारच आहे, त्याच्यामुळं ही चिंता काय राहिलेली नाही. आता आपले कामं पटापट कसे करायचे यासाठी आपल्याला कामाला लागायचे आणि म्हणून आपण सर्वांनी त्या पद्धतीने सज्ज झालं पाहिजे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेची निवडणुका पण येत आहे, त्यामुळे त्याही कामाला आपण लागलं पाहिजे. खरं म्हणजे हा विषय इथला नाही, बरेच लोक आहे, त्याच्यामुळे या निमित्ताने तो पण विषय आपल्या लक्षात आणून दिला पाहिजे. मुद्दामून बोललो तर आपण सर्वांनी त्या पद्धतीने प्रयत्न करावे आणि आपली बाजारपेठ सुधारण्यासाठी आपल्या ज्या काही कल्पना असतील किंवा आपली जे काही विसा विकासाची कल्पना असेल निश्चितपणाने आपण मला सांगावं, एवढं या निमित्ताने विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपण काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि गोदाकाठ महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
खरं तर प्रत्येक वर्षी गोदाकाठ महोत्सव म्हटलं की पूर्ण कोपरगावातील ग्रामीण भागातील महिला असतील, शहरातील महिला असतील, बचत गटाच्या महिला असतील, सर्वच महिलांना गेल्या दहा वर्षापासून हा जो प्लॅटफॉर्म आहे मार्केटिंगसाठी, मुळात याच्याकडे प्रत्येक महिला आता एका वेगळ्या दृष्टिकोनाने बघत असते आणि ती वाट बघून असते की हा कार्यक्रम कधी होईल व मी वर्षभर बनवलेला माल हा कधी मी तिथे जाऊन सगळ्यांमध्ये विकेल आणि माझी ॲड, माझी माझ्या बचत गटाची माहिती किंवा माझ्या व्यवसायाची माहिती कशी मी पूर्ण कोपरगाव तालुक्याला देईल. खरं तर पुढील चार दिवस हा कार्यक्रम इथे गोदाकाठ महोत्सव आपण जो उभा केलेला आहे, प्रत्येक वर्षी काहीतरी वेगळं काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न असतो, परंतु या वर्षी थोडीशी दुःखद घटना कालच आपल्यामध्ये आपलाच एक सहकारी आणि काळे कुटुंब नेहमी म्हणत असतो की कुटुंबातले आपण सर्वजण आहात, जर आपण सर्वजणच आपण कुटुंबातले काळे कुटुंबातले आहात तर मला आम्हाला कुणालाच बरं नाही वाटलं की आपण असं कुठे रॅली काढावी किंवा काय करावं. म्हणून जेवढं छोट्या मोठ्या यांनी जेवढं काय आपण उद्घाटन करण्याचा प्रयत्न आज इथं केला आणि त्यामध्ये आपण सर्वांनी वेळ दिला, त्यासाठी मी तुमचे सगळ्यांचेच खूप खूप मनापासून धन्यवाद मानते. व पुढील चार दिवस आपण सर्वजणांनी आपल्या परिवारासोबत नक्की येऊन गोदाकाठच्या या मै इतर महिला, ज्या महिला वर्षभर याची वाट पाहतात, ज्या महिला वाट म्हणजे अक्षरशः अशा महिला आहेत किंवा असे लोक आहेत, आजही सकाळपासून ज्यावेळेस मी इथं आले की ताई आमची ही जागा फिक्स्ड आहे, म्हणजे असे बोलतात, आता हक्काने बोलतात की ही माझी जागा फिक्स्ड आहे आता आणि मी दरवेळेस इथंच माझा बिझनेस करत असतो. म्हणजे अशा हे जे मनात बसलेले आता प्रत्येकाच्या, त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल, सर्व कोपरगावकरांना, इतर सर्वच, खरं तर यावर्षी गोदाकाठ महोत्सवामध्ये आपल्या इथे पंचवीस स्टॉल असे आहेत जे पूर्ण भारतातून आलेले आहेत. म्हणजे इथे केरलावरून स्टॉल आलेला आहे, त्यानंतर सुरतवरून स्टॉल आलेला आहे, म्हणजे दिल्लीवरून स्टॉल आलेले आहेत, सुरतवरून स्टॉल आलेले आहेत. तर आपण सर्वांनीच, म्हणजे आम्हालाही वाटलं नव्हतं कधी की गोदाकाठ महोत्सव हे आपण कोपरगाव तालुक्यातील महिलांचा कुठेतरी एक प्लॅटफॉर्म व्हावा, त्यांच्यासाठी मार्केटिंगला कुठेतरी एक जागा मिळावी म्हणून आपण हे खरं तर चालू केलं होतं. पण आज याचा प्रसार फक्त महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात गेला, याचा अभिमान आपल्या सर्वांनाच असला पाहिजे. आणि खरोखर ज्यावेळेस असे स्टॉल आपल्याकडे आज इथे आलेले आहेत, या सर्व स्टॉल धारकांचे देखील मी मनापासून खूप खूप आभारी आहे.